जय जिजाऊ बांधवांनो, आत्ता आपण आहोत पैठण फाट्यावरती, अर्थातच ज्या ठिकाणी खुट्टा चौक म्हटलं जातं याला, कारण आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील या पैठण जो रस्ता आहे या रस्त्याने पैठणकडे जाऊन पुढे नगरकडे जाणार आहेत, नगरवरून शिवनेरीकडे पोहोचणार आहेत आणि शिवनेरीवरती उद्या मुक्काम असणार आहे आणि त्या अनुषंगाने हा रस्ता मुंबईकडे जाण्यासाठी आहे. आणि संजू भाऊ आपल्यासोबत आहेत. संजू भाऊ, अनेक जण आज अफवा आहेत की काहीतरी फौज फाटा लावला गेला आहे, येऊ देणार नाहीत, या संदर्भात त्या त्या संदर्भात काय सांगणार आहेत तुम्ही?
नाही, त्यांनी प खूप आतापर्यंत कुरघोड्या केलेल्या आहेत, पण पाटलांनी सांगितलेलं आहे की आम्ही मुंबईत मराठी घुसणार म्हणजे घुसणार, त्याच्यामुळे त्याचा वादच नाही की आता येणार नाही ना. खूप केलं तुमचं कोर्टाचा आदेश आणला सरकारने, कोर्ट कोर्टापाशी सरकार गेलं, पण पाटलांनी जाहीर केलेलं की आम्ही कशाही प्रकारे मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार. आणि मराठ्यांनी डोक्यात आणू नये की बाबा आपल्याला आज रद्द करणार, अशा अफवा खूप येणार आहेत जाईपर्यंत. तर सर्वांनी उद्या कुठल्याही परिस्थितीत आणि आझाद मैदानावरच पाटलांचं का पूर्ण आपलं आंदोलन होणार आहे, त्याच्यामुळे मराठ्यांनी हे लक्षात ठेवावं आणि सगळ्यांनी मुंबईकडे कूच करावी.
या ठिकाणी जर बघितलं तर सगळ्यांनी मुंबईकडे कूच करायची आहे. हा रस्ता आहे, या ठिकाणी कसं नियोजन आहे मी तुम्हाला दाखवतो, कारण या साईडला सुद्धा माझ्या फ्लेक्स लावला गेलेला आहे, माझ्या समोर इकडे फ्लेक्स आहे, या पाठीमागे इकडे फ्लेक्स आहे, तिथेही कमान आहेत आणि असा पूर्ण या हा रस्ता जो आहे फ्लेक्स लावले गेलेले आहेत. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघत आहेत आणि मुंबईच्या दिशेने निघत असताना आपण सर्व बांधवांनी जर बघितलं तर आंतरवालीकडे जरी नाही आलं तर आपण इथे गाड्या लावून याच मार्गे दादा निघणार आहेत. आणि या यासाठी कारण आपण आत्ता निघालेला आहात, मला माहिती आहे आपण प्रत्येक गावागावातून आजच काही जण निघत आहेत आणि उद्या सकाळी सुद्धा काही जण पोहोचत आहेत. एक सूचना आहे की ज्यांना दादांच्या जवळपास गाडी लावायची आहे एक दोन किलोमीटरच्या अंतरमध्ये त्यांनी आत्ताच निघणं गरजेचं आहे आणि ज्यांना दहा पंधरा किलोमीटर वीस किलोमीटरच्या अंतरात गाडी लावायची आहे त्यांनी उद्या सकाळी लवकर निघणं गरजेचं आहे. आणि त्याच्या पुढं मग विचार करा की कारण एवढी प्रचंड गर्दी असणार आहे, तुमची गाडी जाग्यावरच आणि वीस पंचवीस तीस किलोमीटर पन्नास किलोमीटरचा पुढे ताफा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आपण एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये पोहोचणार म्हणजे पोहोचणार, कुणाचा बापही आडवा येऊ शकणार नाही असं मनोजदादा जरांगे पाटील म्हणतायत. आणि तुम्हाला दाखवतोय या साईडला हा बॅनर या ठिकाणी सध्या लागला गेलेला आहे आणि हा बॅनर आहे सध्या पाहतोय चलो मुंबई संघर्ष योद्धे मनोजदादा जरांगे पाटील. आणि या साईडला सुद्धा बॅनर लागला आहे आणि इकडे तुम्हाला दाखवतोय या साईडला सुद्धा पूर्ण जो दादांचं ऑफिस आहे तिकडे सुद्धा बॅनर लागले गेले आहेत. आणि ही कमान आहे, या कमानीतून आपण पुढे तिकडे जाणार आहोत आणि इकडे सुद्धा या साईडला बॅनर लागले गेलेले आहेत. आणि हे सर्व दृश्य आपण सध्या पाहतो आहे. हे आहेत म्हणजे जर बघितलं पैठण फाटा अर्थात आंतरवाली सराटीकडून हा मार्ग आंतरवाली सराटीकडून येतो आणि इकडून गेवराईकडून हा मार्ग इकडचा गेवराईवरून येणाऱ्यासाठी आहे. आणि सर्वांनी दक्षता घ्यावी, प्रवास सुखाचा सुखरूप आणि सर्वांनी कुणीही एकमेकांच्या अंगावरती पुढं जाण्याचे सुद्धा प्रयत्न करू नये एकदा आपण या ठिकाणी पोहोचल्यानंतर. चला भेटूया पुन्हा, आपण असंच भेटत राहणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.